साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचा 105वा जयंती उत्सव यावर्षी संपूर्ण राज्यभरामध्ये मोठ्या थाटामाटात संपन्न झाला आणि तसा हा महोत्सव संपूर्ण ऑगस्ट महिनाभर सुरू असतो. आणि याच अनुषंगानं अण्णाभाऊंच्या जयंतीचं औचित्य साधून करजगाव, तालुका भोकरदन या ठिकाणी येणाऱ्या 31 ऑगस्ट रविवार रोजी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या एकूण तब्बल 5 एकरामध्ये पूर्णाकृती पुतळ्याचा भव्य दिव्य असा स्मारकाचा लोकार्पण सोहळा आणि त्याचबरोबर गळटोईची आईच्या मंदिराचा सुद्धा जीर्णोद्धार आणि प्राणप्रतिष्ठा सोहळा, या दोन्ही सोहळ्याचं आयोजन भारतीय जनता पक्षाचे नेते तथा मातंग समाजातील आक्रमक नेतृत्व, करजगावचे विद्यमान उपसरपंच सन्माननीय कैलासजी पाचगे साहेब यांनी या सर्व कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि या कार्यक्रमासाठी माजी मंत्री रावसाहेब पाटील दानवे साहेब, विद्यमान आमदार संतोषजी पाटील दानवे साहेब, या राज्याच्या विधान परिषदेचे विद्यमान आमदार अमितजी गोरखे साहेब यांच्यासोबतच विविध सामाजिक राजकीय क्षेत्रातील मान्यवर, त्याचबरोबर या ठिकाणी कोमलताई पाटोळे यांचा सुद्धा एक सामाजिक प्रबोधनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. म्हणून मी संपूर्ण तमाम मातंग समाजाला आणि संपूर्ण समाज बांधवांना या ठिकाणी आवर्जून आवाहन करेल की 31 ऑगस्ट 2025 रविवार रोजी होणाऱ्या करजगाव येथील भव्य दिव्य आणि डोळ्याचं पारणं फेडणाऱ्या दैदिप्यमान सोहळ्यास सर्वांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं ही नम्र विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लोक.